मित्रांनो, भारत हा रहस्यांनी भरलेला देश आहे. येथे काही ठिकाणे अशी आहेत जी शतकानुशतके गूढ आणि अनुसुलभ राहिली आहेत. चला तर जाणून घेऊया अशाच दहा रहस्यमय स्थाने जिथे विज्ञानही अद्याप समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. एक. भानगड किल्ला. हा किल्ला भारतातील सर्वात भूताच्या ठिकाणांपैकी एक आहे. असं म्हणतात की येथे तांत्रिकाने राणीला जिंकण्यासाठी जादू केली होती, पण त्याचा उलट परिणाम झाला आणि संपूर्ण गाव उद्ध्वस्त झाले. सूर्यास्तानंतर येथे जाण्यास सुद्धा बंदी आहे. दोन. कुलधरा गाव. अठराव्या शतकात या गावातील लोक एका रात्री अचानक गायब झाले होते. त्यांनी निघण्याआधी गावभर शाप दिला, त्यामुळे आजही येथे कोणी स्थायिक होऊ शकत नाही. तीन. डुमास बीच. हा समुद्रकिनारा राज्य रात्रीच्या वेळी भूताचा अनुभव देतो. स्थानिक लोक सांगतात की येथे अनेक लोक गायब झाले आहेत आणि विचित्र आवाज ऐकू येतात. चार. रूपकुंड सरोवर. याला मृतांचे तलाव असेही म्हणतात. पाच हजार मीटर उंचीवर असलेल्या या तलावात तलावात हजारो मानवी सांगाडे आढळले आहेत. यामागचे कारण अजूनही पूर्णपणे स्पष्ट झालेले नाही. पाच. झिरो व्हॅली. येथे रात्री विचित्र प्रकाश आणि अस्पष्ट आवाज ऐकू येतात. वैज्ञानिक देखील या घटनांचे स्पष्टीकरण देऊ शकले नाहीत. सहा. सोनी भूत बंगला. मुंबईतील वांद्रे परिसरातील हा बंगला भूतासाठी प्रसिद्ध आहे. स्थानिकांच्या मते या येथे पूर्वी एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि त्याची आत्मा अजूनही येथे भटकते. सात. जंटिंगा गाव. येथे पक्षी स्वतःहून मोठ्या संख्येने मृत्युमुखी पडतात. विज्ञानाने याचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला आहे, पण ही घटना अजूनही गूढ आहे. आठ. पोटिंग पाडा. येथे अनेक जादूटोणाचे प्रकार आढळतात. स्थानिक लोक सांगतात की येथे अनेक काळे जादूटोण्याचे विधी केले जाते. नऊ. अग्रसेन की बावली. या बावलीमध्ये जाऊन लोकांना भीती वाटते आणि विचित्र आवाज ऐकू येतात. काही जणांना असेही वाटते की कोणीतरी त्यांना ढकलत आहे. दहा. कांगड घाटी. येथे असे मानले जाते की गुरु पद्मसंभव यांनी राक्षसांसाठी युद्ध केले होते आणि अद्याप काही शक्ती येथे उपस्थित आहेत. ही ठिकाणे आजही अनेक रहस्यांना वेढलेली आहेत. तुम्ही यापैकी कोणत्या ठिकाणी जाऊन अनुभव घ्याल?